नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Dr. Smeeta. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या फिटनेस जर्नीमधला, आपल्या वेट लॉस जर्नीमधला एक खूप महत्त्वाचा टॉपिक समजून घेणार आहोत. हा प्रश्न दिवसभरामध्ये गृहिणींना पडतच असतो की आजच्या जेवणामध्ये काय करायचं, जेवण कशा प्रकारे प्लॅन करायचं, मील प्लॅनिंग कशा प्रकारे केलं पाहिजे, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं तुम्हालासुद्धा हा प्रश्न पडत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. त्यामुळं नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. घरामध्ये प्रत्येक वयोगटाचे लोक असतात, लहान मुलं असतात, तरुण माणसं असतात, कामावर जाणारे लोक असतात, वृद्ध माणसं असतात आणि प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे आणि त्याच्या हेल्थला अनुसरून अशा गोष्टी गृहिणीला बनवाव्या लागतात. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला आपलं मील प्लॅनिंग करावं लागतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सिक्वेन्स सांगणार आहे, एक क्रम सांगणार आहे. जर त्याप्रमाणे तुम्ही तुमचा रोजचा मील प्लॅन ठरवलात, त्याप्रमाणे रोजचं जेवण जर तुम्ही बनवलं तर ते जेवण हेल्दी तर होणार आहेच, पण घरातल्या प्रत्येक वयोगटातल्या व्यक्तीलासुद्धा त्याचे हेल्थ बेनिफिट्स मिळणार आहेत. वेट लॉस करत असताना किंवा फिटनेस आपला योग्य राखण्यासाठी सुद्धा हा क्रम लक्षात ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आता पहा, पोषण मूल्यांच्या दृष्टीनं विचार करताना 5 गोष्टी घेणं हे आपल्या शरीराची गरज असते. नंबर 1 म्हणजे कार्बोहायड्रेट्स, जे आपल्याला एनर्जी मिळवून देतात. नंबर 2 म्हणजे प्रोटीन्स, ज्याला आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स असं आपण म्हणू शकतो. आपल्या शरीराचं जे दुरुस्तीचं काम आहे, सेल्युलर डॅमेज जे होत असतं, दुरुस्तीचं काम जे आहे, रिपेअरचं काम, डॅमेज कंट्रोलचं काम हे प्रोटीन करत असतं. आपल्या शरीराचं मसल मास व्यवस्थित राखण्यासाठी आपल्याला त्याची मदत होत असते. नंबर 3, तिसरी गोष्ट म्हणजे फायबर्स, म्हणजे चोथायुक्त पदार्थ. नंबर 4, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विटॅमिन्स आणि मिनरल्स, जीवनसत्व आणि क्षार. आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या फंक्शन्समध्ये याची गरज आपल्याला लागत असते. आणि नंबर 5, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॅट्स. फॅट्ससुद्धा आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे असतात आणि ते योग्य प्रकारे आपल्या शरीराला मिळत राहायला हवेत. आपले जॉईंट्स, आपले सांधे, त्यांची कार्यक्षमता, मेंदूची कार्यक्षमता व्यवस्थित राखण्यासाठी फॅट्स खूप महत्त्वपूर्ण भूमिका निभावत असतात. तर या पाचही गोष्टी आपल्या रोजच्या आहारामध्ये इन्क्लूड झाल्या पाहिजेत, समाविष्ट झाल्या पाहिजेत, याचा आपण प्रयत्न करायला हवा. मग अशा प्रकारे आपण आपला मील प्लॅन कसा बनवायचा ते आता पाहूयात. आता रुटीनली ज्यावेळेला आपण आपल्या स्वयंपाकाचं प्लॅनिंग करतो त्यावेळेला सगळ्यात आधी आपण काय ठरवतो की आज आपल्याला चपाती बनवायची आहे की भाकरी बनवायची आहे.
की पुरी बनवायची आहे किंवा एखाद्या वेळेला काहीतरी वेगळा प्रकार जसं की रोटी किंवा नान यासारख्या गोष्टी बनवायच्या असतील किंवा पराठे बनवायचे असतील किंवा भात बनवताना पांढरा भात बनवायचा आहे किंवा मसाले भात किंवा जिरा राईस, पुलाव बनवायचा आहे, तर या गोष्टींचं आधी प्लॅनिंग केलं जातं आणि मग त्याला अनुसरून कुठली भाजी आपल्याला बनवायची आहे, त्यासोबत कुठली सॅलड आपल्याला बनवायचं आहे, या गोष्टींचं प्लॅनिंग केलं जातं. तर आता आपल्याला करायचं काय आहे की हा जो क्रम आहे तो आपल्याला थोडासा बदलवून घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपण आपल्या आजच्या जेवणामध्ये प्रोटीन्स काय घेणार आहोत त्याचा आधी विचार करायचा आहे. आपल्या जेवणाचं नियोजन करताना सगळ्यात पहिला प्रेफरन्स हा प्रोटीन्सना द्यायला हवा. आपल्या आजच्या जेवणामध्ये कुठल्या प्रकारचं प्रोटीन आपण घेणार आहोत हे प्लॅन करणं खूप गरजेचं आहे. नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी प्रथिनांचे अनेक वेगवेगळे सोर्सेस उपलब्ध आहेत. शाकाहारी पदार्थांमधून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे प्रोटीन्स मिळवता येतात. शाकाहारी पदार्थांचे हे प्रोटीन्सचे सोर्सेस कुठले कुठले आहेत, कुठल्या पदार्थांमधून आपल्याला किती ग्रॅम प्रोटीन्स मिळतात यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. जर तुम्हाला हे माहिती नसेल की प्रोटीन्स कुठल्या कुठल्या पदार्थांमध्ये असतात, आपण ते कसे घ्यायला हवेत, तर जास्त माहितीसाठी तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा पाहता येईल. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे ते म्हणजे प्रोटीन्सचं. म्हणजे उदाहरणार्थ समजा अंकुरित मुगाची उसळ तुम्हाला करायची आहे किंवा सोयाची रसभाजी तुम्हाला करायची आहे किंवा पनीरचा एखादा पदार्थ तुम्हाला करायचा आहे, तर त्याचं प्लॅनिंग आधी तुम्ही करायला हवं आणि पुरेशा प्रमाणात प्रोटीन्स आपल्या शरीरात जायला हवं याची काळजी सगळ्यात आधी करायला हवी. त्यामुळे नंबर 1 पहिला प्रेफरन्स आपल्याला द्यायचा आहे तो म्हणजे प्रोटीन्सना. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला मील प्लॅनिंगमध्ये आपल्या क्रमवारीमध्ये घ्यायची आहे ती म्हणजे यानंतर भाज्या आपण कुठल्या कुठल्या बनवणार आहोत ते पाहायचं आहे. भाज्यांमधून आपल्याला विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळत असतात, अँटीऑक्सिडंट्स मिळत असतात, म्हणजे आपल्या शरीराची झीज भरून काढणारे घटक आपल्याला त्यामधून मिळत असतात. त्यामुळं दुसऱ्या क्रमांकावर आपल्याला भाज्या आपण कुठल्या कुठल्या बनवणार आहोत ते ठरवायचं आहे. नंबर 3, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फायबर्स. आता फायबर्स म्हणजे नेमकं काय, तर चोथायुक्त पदार्थ, म्हणजे असे पदार्थ ज्यातून आपल्या शरीराला चोथा मिळेल, फायबर्स मिळतील. पुरेशा प्रमाणात आपल्या शरीराला फायबर्स मिळवून देण्यासाठी आपल्या आहारामध्ये कच्च्या भाज्या असायला हव्यात, कोशिंबीर आपण घ्यायला हवी, सॅलड्स वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही बनवू शकता, सालासहित फळं आपल्या आहारामध्ये असायला हवीत. म्हणजे अशी फळं जी आपण सालासहित खाऊ शकतो ती आपण सालासहितच घ्यायला हवीत. तंतुमय पदार्थांपासून आपल्याला फायबर्स मिळत असतात आणि हे फायबर्स आपल्या पचनाला मदत करणारे असतात. पचलेलं अन्न पुढं ढकलण्यासाठी याची आपल्याला मदत होत असते. त्यामुळं फायबर्ससुद्धा व्यवस्थित प्रमाणात आपल्या आहारात असायला हवेत. म्हणजे तिसऱ्या नंबरला आपण विचार करणार आहोत की आजच्या जेवणामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे सॅलड्स घ्यायचे आहेत, कोशिंबिरी कुठल्या कुठल्या प्रकारच्या घ्यायच्या आहेत किंवा कच्च्या पालेभाज्या कुठल्या आपण घेऊ शकतो किंवा फळं, सालासहित फळं कुठली कुठली आपण घेऊ शकतो, याचा विचार आपल्याला नंबर 3ला करायचा आहे. नंबर 4, चौथ्या नंबरवरती आपल्याला ठरवायचं आहे की आपण कार्बोहायड्रेट्सचा कुठला सोर्स आजच्या जेवणामध्ये घेणार आहोत. म्हणजेच चपाती आपल्याला बनवायची आहे, भाकरी बनवायची आहे की भात बनवायचा आहे, हे आपण चौथ्या नंबरवरती ठरवायचं आहे. हे पदार्थ आपल्या शरीराला एनर्जी देतात, पण ज्या वेळेला आपण आपल्या फिटनेसचा विचार करत असतो त्यावेळेला कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण हे कमीत कमी आपल्या आहारामध्ये असायला हवं किंवा एका जेवणामध्ये एक कार्बोहायड्रेट अशा प्रकारे आपण आपलं मील प्लॅनिंग करायला हवं. कार्बोहायड्रेट्स आपल्या शरीराला एनर्जी प्रोव्हाइड करत असतात. जर तुम्ही तुमच्या वेट लॉस जर्नीवर असाल, तुमचा फिटनेस मेंटेन करण्यासाठी प्रयत्न करत असाल, तर अशा वेळेला इथे एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवायला हवी आणि ती म्हणजे सिम्पल कार्बोहायड्रेट्सच्या ऐवजी आपण कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आपल्या जेवणामध्ये समाविष्ट करायला हवेत. आता म्हणजे नेमकं काय, तर आहारामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी यासारख्या धान्यांचा उपयोग करायला हवा. वेट लॉस जर्नीमध्ये हे पदार्थ आपल्याला खूप खूप फायदेशीर ठरतात. आणि नंबर 5, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॅट्स, म्हणजे आपल्या शरीराला आवश्यक असणारे स्निग्ध पदार्थ. ज्या पदार्थांमध्ये फॅट्स आहेत तो पदार्थ अजिबात खायचा नाही असं अजिबात नसतं. आपल्या शरीराला काही प्रमाणात फॅट्सची गरज असते. फॅट्स हे आपल्या ब्रेनच्या फंक्शन्ससाठी, आपल्या जॉईंटच्या फंक्शन्ससाठी खूप उपयुक्त असतात. अनेक त्याचे फायदे आहेत आपल्या शरीराला आणि त्यामुळं हेल्दी फॅट्स आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायला हवेत. आता हेल्दी फॅट्स आपल्याला कशा कशातून मिळतात? वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल्स, तूप, नट्स आणि सीड्स म्हणजेच सुकामेवा, पौष्टिक बिया ज्या आहेत, हेल्दी सीड्स ज्या आहेत, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, जवसाच्या बिया किंवा तीळ जे आहेत यासारख्या पदार्थांमधून सुद्धा आपल्याला हेल्दी फॅट्स मिळत असतात. एवाकोडो किंवा नट बटरचा सुद्धा तुम्हाला इथे वापर करता येईल. वेगवेगळे पदार्थ करत असताना क्रिएटिव्हली आपण या गोष्टींचा सुद्धा वापर अधेमध्ये करू शकतो आपल्या आहारामध्ये. आपल्या शरीराच्या पोषणासाठी आवश्यक असणारे हे पाचही घटक अशा प्रकारे आपल्याला आपल्या जेवणामध्ये, आपल्या मील्समध्ये समाविष्ट करता येतात. या प्रकारे जर तुम्ही क्रम लावून तुमच्या रोजच्या जेवणाचं प्लॅनिंग केलं तर तुमच्या संपूर्ण घराला यातून पोषण व्यवस्थित प्रकारे मिळू शकतं. फक्त आपल्याला आपल्या सवयींमध्ये काही बदल करण्याची गरज असते. तर नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.